नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा प्लॉट दोन महिन्याचा झालेला आहे. दहा नोव्हेंबरची पेरणी होती. सहा बाय एक या पट्टा पद्धतीने आपण इथे चना लागवड केली होती. N S C N S सीचा जॅकी ब्याण्णव अठरा ही आपली व्हेरायटी आहे. आणि तुम्हाला मधात काही इथे ज्वारीची झाडं दिसत आहे, ते आपण प्रत्येक बॅगला मूठभर ज्वारी यामध्ये मिक्स केली होती. नैसर्गिकरित्या पक्षी थांबे म्हणून याचा इथे उपयोग होत आहे. असा सुंदर असा हा प्लॉट तयार झालेला आहे. सध्या फुलोरा स्टेज झालेला आहे, फुलोरा अवस्था आहे सध्या, बघू शकता फुलोरा. जबरदस्त ब्रांचिंग झालेली आहे. इथे आजपर्यंत फक्त एकच फवारणी झालेली आहे. कुठलेही महागडे औषध आपण इथे फवारलेले नाही आहे. पहिल्या स्प्रेमध्ये फक्त आपण प्रोफेनोफॉस, रोको आणि एकोणवीस एकोणवीस एकोणीस हा स्प्रे घेतलेला आहे. आता दुसऱ्या स्प्रेमध्ये आपण इमामेक्टिन प्लस एखादं बुरशीनाशक रोको, साफ, रेडोमिल वगैरे टाईप आणि तेरा झिरो पंचेचाळीस किंवा झिरो बावन्न चौतीस याचा स्प्रे आता आपण घेणार आहोत. धन्यवाद.